तीन लाखांनी आणि ज्या पोर तिकडं गेलं ते तिकडंच बसलं तर न होतं कुठंतरी गुतलं असेल. आता काय काय सांगावं तुम्हाला. हा त्यांना अधिक म-
तर या ठिकाणी बघा भरपूर लोक जमलेले आहेत. तर या ठिकाणचा कौल आपण फास्ट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुतारी की कमळ एवढं जा फक्त आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमचं काय मत आहे?
तुतारी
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 सगळे सगळे सगळे
नाही समजे मतदान तुतारी
तुतारी तुतारी
तुतारी तुतारी
हा
तुतारी तुतारी
तुतारी
तुतारी.
कौल कोणाच्या बाजूने?
मन नाही जमायचं बोलायला.
तर कौल सांगा फक्त. तुतारी का कमळ आहे?
हा तुतारी तुतारी
तुतारी तुतारी तुतारी. हा
बघा एका रात्री तिथं मतदान फिरले असं यांचं मत आहे. आता नेमकं चार तारखेला समजून आपल्याला काय झालंय नेमकं.
आणि लंके पडन पन्नास हजारांनी.
लंके किती येतील?
लंके कमी कमी पन्नास हजार तरी येईन.
पण
येणार
म्हणतात येणार, हे म्हणतात पडन. आता चार तारखेलाच कळन नेमकं खरं काय. तर काय वाटतंय आता कौल कोणाला आहे?
आता तुम्ही इतक्या दिवस फिरताय म्हणलं तुम्ही सांगायला पाहिजे ना तुमचा.
कौल कोणाला आहे? कौल
येईन कोण येईन? लंक्या लंक्या
लंक्या कशामुळे?
कारण मतदान त्याला भरपूर झालेलं आहे.
किती टक्के झाला असेल?
त्याला नव्वद टक्के झाले.
काय वाटते तुम्हाला?
तुतारी.
तुतारी. तुम्हाला काय वाटते?
मला काहीच नाही बाबा वाटत त्यांचं. कुणाचं कोण येईन आणि कोण जाईन काय आपल्याला कोणाचं काय संबंधच नाही. तर
काय म्हणले?
कुस्ती आली आणि कुस्ती हा काय कोणी येईन तर काय सांगावं तसं आम्ही तरी.
पुणे जिल्हा आहे. बर बर बर. इथं काय करताय आता?
पाहुण्याकडे आलो तर.
बर बर बर. पाहुणचार झाला का चांगला?
चांगला झाला.
हे राजकारणाच्या पेक्षा बाजूला आहे. रामकृष्ण हरी.
लंके साहेब जिंदाबाद.
आता इथं कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आहे, त्यांचं काम कसं आहे?
माझा दोस्त आहे. ए असं असे टँकर आहे गावात, सगळ्या वाड्या वस्तानी टँकर आहे.
माझ्या मनाने मोदीचा मोदीचा मोदी येऊ शकतो. हा येऊ शकतो, एकशे एक टक्का येऊ शकतो. हा
एकशे एक टक्का मोदी सरकारच येणार ह्यांचं मत आहे.
हा.
नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील पाटोदा या गावामध्ये. तर या ठिकाणची सध्याची राज राजकीय परिस्थिती काय आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांची काय हाल हवा आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि लोकसभेच्या निवडणुका होऊन जवळपास दहा बारा दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि निकालाची आतुरता सर्वांनाच लागलेली आहे. चार तारखेला निकाल आहे आणि कोण होईल पुढील खासदार हे लोकांना सगळे चर्चेचं उदाहरण आलेलं आहे. तर लोकांच्या मनातील पुढील खासदार कोण आहे, या ठिकाणी कौल कोणाच्या बाजूने आहे जास्त, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी एवढं सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्ही पाहू शकाल. धन्यवाद. तर चला, पाठीमागे भरपूर लोक आहेत. नमस्कार.
तर या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका होऊन दहा पंधरा दिवस झालेले आहेत, तर कौल कोणाला तुमचा, म्हणजे असं खासदार कोण होईल पुढील?
लंके.
लंके. लंके का?
विकास का कामच केलं नाही त्याने.
जे विखे मतदान घेऊन जे गेला ते पुन्हा मतच मागाय आला, ह्याच्या खेरीज त्यांनी कधी मध्ये तोंड दाखवलं नाही.
मग आल्यावर तुम्ही काय प्रश्न विचारले का नाही त्यांना?
आलाच नाही तर प्रश्न कुठे नाही, मतदान मागाय सुद्धा यायला तोंड राहिलं नाही ना.
आलेच नाहीत मतदान मागायला?
त्याच्या रोहित पवार चांगला माणूस आहे.
रोहित पवारांचं काम कसं आहे?
हा, रोहित पवार प्रत्येक गोष्टीला चांगला माणूस आहे. कारखाना, ऊस, माती, दगड, पाणी फिनी दिलं त्यांनी प्यायला, टँकर फिंकर दिले, अजूनच चालूच आहेत.
ते म्हणते टँकर दुसऱ्याच्याच कंपनीचे आहेत.
नाही नाही, त्यांचे तो दुसरी कोणी काही म्हणतं काय म्हणतं काय त्याला ऐकण्यात काय विशेष म्हणजे खरं नाही त्यांचं. पण विखे पाटीलांचे हे चुकीचा खेळ झाला सगळा. मत घेऊन जे गेल तीन लाख मतांनी पोराला ते लोकांनी विजय, लोक काय इडी बिडीत का काय? तीन लाखांनी. आणि ज्या पोर तिकडं गेलं ते तिकडंच बसलं, तर न होतं कुठंतरी गुतलं असेल. आता काय काय सांगावं तुम्हाला. हा त्यांना अधिक त्याच्यामुळं इकडं
कौल कोणाला?
कौल रोहित पवारला आहे वा म्हणतात असं.
लंके.
लंके लंके रोहित पवाराच्या बाजूने मतदान झालेले.
रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
आता काय वाटतंय लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर कौल कोणाच्या?
मी राजकारणाच्या पक्षी बाजूला आहे. रामकृष्ण हरी.
नमस्ते.
नमस्कार.
लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, तर काय वाटतंय आता कौल कोणाला आहे?
आता तुम्ही इतक्या दिवस फिरताय म्हणलं तुम्ही सांगायला पाहिजे ना. तुमचा
हा नाही सांगू शकत, इथं व्हिडिओ व्हिडिओमध्ये पाहा ना तुम्ही, सगळीकडचे व्हिडिओ आहे इथं. पण तुमचा ह्या गावचा कौल काय आहे?
आता आम्हाला वाटतं ह्या गावात सुजय दादाला लीड भेटायला पाहिजे. हा,
पण तरी घासून चाललंय का लय असं चाललंय?
घासून आणि पिसून काय नाही,
कुणाच्या बाजूने चाललंय जास्त?
सुजय दादाला होईन जास्त.
तुमचं काय मत आहे?
No comment.
No comment. तुमचं?
निलेश लंके.
काय वाटतंय आता कोण खासदार होईल आणि कोणाच्या बाजूने कौल आहे?
तुतारी.
तुतारी. तुतारी का बरं, कशामुळं असं?
तुतारीच.
काय वाटतंय तुम्हाला?
तुतारी.
तुतारी. तुम्हाला काय वाटतंय?
मला काहीच नाही बाबा वाटत त्यांचं, कुणाचं कोण येईन आणि कोण जाईन, काय आपल्याला कोणाचं काय संबंधच नाही. तर
काय म्हणले?
कुस्ती आली आणि कुस्ती हा काय कोण येईन तर काय सांगावं तसं आम्ही तरी.
पण कौल कोणाच्या बाजूने तुमचा?
तुतारीच्या.
तुतारी. तुमच्या बाजू?
आमचं विखे पाटलाच्या.
विखे पाटील. बर बर बर. राम राम.
राम राम. शिरूरजीत.
शिरूरचे आहेत?
पुन्हा
पुणे जिल्हा आहे. बर बर बर. इथं काय करताय आता?
पाहुण्याकडे आलो जरा.
बर बर बर. पाहुणचार झाला का चांगला?
चांगला झाला.
म्हणजे लंकेंना मतदान देताना तुम्ही काय अपेक्षा ठेवता त्यांच्याकडून?
अपेक्षा काहीच नाही, फक्त मागचं काम केलं कोरोनामध्ये चांगलं, तेवढंच अपेक्षा, बाकीचं काय अपेक्षा. काम करीन ती वाटते आता पुरं पुरं.
तुमचा कौल कोणाला?
एकच ती बोलले तेच.
तेच. तरी कोण?
लंकेच.
तुमचा तुमचा कौल कोणाला आहे? विखे.
पाठीमागे जावा आता कॅमेरामधून थोडंसं इकडे या. आता इथं लंके समर्थक आणि विखे समर्थक या ठिकाणी बसलेले आहेत. तर विखे कशामुळं,
विखे हा चाळीस वर्षापासून कार्यकर्ता चांगला आहे. गोरगरिबांना आम्हाला एरी दिल्या, घरं दिले, दारं दिले, रोड दिले, त्याच्यामुळं त्याच्या लोकांचा विश्वास आहे आणि तोच येणार आहे निवडून.
याबद्दल काय म्हणणं आहे?
काय नाही, आमचं लंकेच येणार निवडून.
नाही, पण हे म्हणतात एवढं दिलं तेवढं दिलं, ते खरं आहे का?
कोणचं नाही, खोटं आहे सगळं.
कुठं काय आता आमचा रस्ता कोणी केला? आमचा रस्ता तीन किलोमीटर विखेने करून दिला.
काय रस्ता केला, रस्ता केला पाच वर झालं.
उद्या त्याला शरद पवारांनी हाकलून दिला, अजित पवारांनी तर दिलायचे आता, बरोबर. मग तो मला सांगतो त्याला कोण विचारणार आहे? आमदारकीला निवडून आला तर त्याला आपण पैन लावीन मी. त्याची
आणि समजा जर लंके निवडूनच आले तर?
लंके जर निवडून आला ना तर आम्ही काय नाही करणार, पण येतच नाही जा,
पण आलाच तर
येऊ शकत नाही जा.
तरचा प्रश्न आहे.
नाही तर नको, पण येऊ शकत नाही.
लंके निवडून येणार शंभर टक्के येणार.
शंभर टक्के. तुमचं काय मत आहे, शंभर टक्के येणार का?
एकशे एक टक्का लंके.
कोण? बर बर बर.
आणि लंके पडन पन्नास हजारांनी.
लंके किती येतील?
लंके कमीत कमी पन्नास हजार तरी येईन.
पण
येणार
म्हणतात येणार, हे म्हणतात पडन. आता चार तारखेलाच कळन नेमकं खरं काय. आमदार आहेत कर्जत जामखेडचे रोहित पवार, यांचं काय आहे का काम?
हा, लय काम आहे त्यांची, लय काम केलेत.
काय काम आहे?
त्यांना विचार काय.
चांगले काम आहेत, पाणी हम्म कामच.
रोहित पवाराची कामं चांगली आहेत, पण लंकेचं काय हो इथं? अहो सगळ्या सेवा त्यांनीच केल्यात इथं.
रोहित पवारांचे काय काम आहेत?
सगळं आता रस्ते, रोड, घरं दारं त्याचे सगळं म्हणजे व्यवस्थित आहे लोकांना. हो कुठं
आता सध्या रोहित पवारांचे सध्या काय काम आहेत?
आता सध्या ते सगळंच काम करतोय.
पाण्याची कशी सोय करतात का?
पाणी सोयी करतोय, एम I D C करतोय.
काय का काय पाण्याची काय सोय?
पाणी येत आहे कॅनलला महिन्या दोन महिन्यांनी, इथं पाणी टँकर चालू आहेत दररोज.
किती दिवसाला टँकर आहे? कौल कोणाच्या बाजूने वाटतोय?
निलेश लंके साहेब. निलेश लंके.
काय वाटते दादा?
निलेश लंके.
कशामुळे बरं?
ते राजकारणमध्ये आम्ही नाही ना इतके बोल रे झाला तो.
राज बोला, काय वाटते आता?
निलेश लंके होईल ना, कारण लोकांचा बी कौल त्यांच्यावरच होता ना ह्या बारचीचा.
कोणावर?
निलेश लंके.
कशामुळे तसं?
त्यांना लोकांनी, सगळ्या लोकांनी प्रत्येक गावात त्यांना सहकार्य केलं आहे.
या गावासाठी काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
ह्या गावासाठी आम्हाला वाटतं आहे का भरपूर निधी, खासदार निधी भेटू शकतो नाही का?
भेटू शकतो. काय त्यातनं काय कामं गरजेचे आहेत?
काय बी समजा सभामंडप, कब्रस्तानचे कंपाऊंड वगैरे, दर्गाचे कंपाऊंड, मंदिराचे सभामंडप वगैरे.
पाण्याची कशी सोय आहे सध्या?
पाण्याची सध्या टँकर चालू आहे, सुजय दादाचे बी चालू आहे आणि निलेश लंकेंचे बी चालू आहे.
रोहित पवारांचे?
रोहित पवार यांनीच केलेले नाही चालू, आमदार ती आहे ना सध्या.
म्हणजे आता सध्या इथं जास्त टँकरच्या वा- माध्यमातून पाणी कोणाचं वाटप होते?
रोहित दादाचं.
किती दिवसाला?
डेली तीन टँकर आहे.
डेली तीन टँकर. आणि किती दिवसापासून आहे?
एका गल्लीला अं, तरी महिना दीड महिना झाला असं, दोन महिने.
आणि सुजयदादा विखेंचं?
त्यांचं त्याच्यानंतर महिना महिन्याने लेट झालेलं आहे.
लेट झाले का?
हां, म्हणजे त्यांचं म्हणजे महिन्यानंतर त्यांनी चालू केलेलं आहे लेट.
आणि मग त्यांचं किती दिव दिवसाला असतं टँकर?
त्यांचे टँकर डेली आहे, पण एक टँकर आहे.
एक टँकर आहे. तर काय वाटतंय आता खासदार कोण होईल आणि या गावातील लोकांचा कौल कोणाच्या बाजूने?
निलेश लंके.
जास्त काय चाललंय ह्या भागात?
तुतारी.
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 किती टक्के?
सत्तर टक्के.
मतदान किती?
कुठला? अडीच हजार.
अडीच हजार मतदान आहे. तर कौल कोणाच्या बाजूने?
मन नाही जमायचं बोलायला.
तर कौल सांगा फक्त. तुतारी का कमळ आहे?
हा, तुतारी तुतारी
तुतारी तुतारी तुतारी. हा,
कौल कोणाला आहे?
तुतारीच आहे.
तुतारी तुतारी.
तुमचा कौल कोणाला आहे?
तुतारीच.
बघा, इथं बसल्या बसल्या सगळे जास्त करून तुतारीचेच भेटतात. गावातली मेन माणसं आहेत असं कळलं आम्हाला. आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, तर या गावात इलेक्शनच्या टायमाला कौल कोणाच्या बाजूने वाटला?
कौल विखे साहेबांच्या बाजूने वाटला.
तुम्हाला काय वाटलं?
विखे साहेबाच्याच लागला.
विखे साहेबांच्या बाजूने कशामुळं?
कशामुळं म्हणजे मतदान फिरलं रात्रीत.
एका रातीत?
हा.
कसं काय बरं, काय झालं घोळ?
काय गोळ म्हणजे कामं होते तर.
नाही, रातीत फिरलं म्हणजे काय?
मोदी सरकारच पाहिजे सगळ्यावर.
तसं नाही, ह्याचं उत्तर द्या तुम्ही, रातीत म्हणजे काय?
रात्रीत म्हणजे सगळं म्हणजे माणूस सगळं बदलत ना लगेच.
बघा, एका रातीत इथं मतदान फिरलंय असं यांचं मत आहे. आता नेमकं चार तारखेला समजून आपल्याला काय झालंय नेमकं. <laughs> आता निकालाची तारीख जवळ आलेली आहे, तर काय वाटतंय आता?
आता काय वाटतंय?
कोण येईल निवडून? कौल कोणाला आहे? कौल
येईन आणि कोण येईन? लंक्या लंक्या हा.
लंक्या. कशामुळं?
कारण मतदान त्याला भरपूर झालेलं आहे.
किती टक्के झाला असेल?
त्याला नव्वद टक्के झाले.
अगं बाबो, मग अशी तर म्हणले सत्तर आणि आता तर नव्वदच.
हा, नाही झालेलं आहे मतदान इकडे.
झालंय पण नक्की?
हा, नक्की झाले.
म्हणतात रात्रीचं वातावरण फिरलंय.
कशाच फिरलंय? फिरलेलं नाही, काय नाही, काय नाही.
फिरलं नाही.
हा.
काय म्हणले?
लंके साहेब जिंदाबाद.
कस काय?
का एकच वादा लंके साहेब, लंके साहेब जिंदाबाद.
लंके कश कशामुळे लंके?
लंके साहेब कोरोनामुळे त्यांनी इतके माणसं जगविलेत, भय पन्नास साठ लोक जगविलेत आणि माझे मला जगविले त्यांनी, त्याच्यामुळं मी लंके साहेबाला मतदान दिलंय. हो.
कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आहे, त्यांचं काम कसं आहे?
माझा दोस्त आहे. ए असं असे टँकर आहे गावात, सगळ्या वाड्या वस्तानी टँकर आहे.
किती दिवसाला टँकर येतोय?
अर्ध दररोज. हे डांगरे डांगऱ्या माझा शरद पवार डांगरे ते व ते म्हणते त्याला इंग्रजी येते का? अरे ह्यो आमदार आहे ना सगळ्यात सुंदर.
कोण?
रो आणि लंके पाटील एक हाय पाय माणूस ग- काय वारी. ओके.
ओके, धन्यवाद.
माझ्या मनाने मोदीचा मोदीचा मोदी येऊ शकतो. हा, येऊ शकतो, एकशे एक टक्का येऊ शकतो. हा,
एकशे एक टक्का मोदी सरकारच येणार ह्यांचं मत आहे.
हा,
धन्यवाद. सरकार कशामुळं?
मग गावाला
कशामुळं? काय तुमचं काय का काम केले का नाही मोदी सरकारने?
गावाला अ, अनुदान भेटलेलं आहे.
काय भेटले?
अं, पहिला गॅस भेटलेला आहे.
गॅस भेटलेला आहे.
आधी लोकांना भेटलेले आहेत.
कि- किती रुपयाला गॅस आहे? गॅस किती रुपयाला आहे? गॅस किती रुपयाला आहे?
हां,
गॅस कितीला आहे?
पैसे पैसे नाही सांगते
गॅस गॅस आता तुम्हाला किती रुपयाला भेटतोय?
आत्तापर्यंत अनुदान डॉक्टर विखे पाटलांनी केलं आहे. डॉक्टर.
अनुदान केलेलं आहे, काय अडचण नाही. चला, पाटोदा या गावातील जनतेचा आपण कौल पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी.